सोलापूरचे पोलीस उपनिरीक्षक रियाज शेख यांना यंदाचे पोलीस कर्तव्य 2018च्या मोहिमेअंतर्गत दिले जाणारे 5 पदक मिळाल्याने सोलापूरच्या मानामध्ये आणखी एक तुरा लावल्याचे दिसते. सोलापूर ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक रियाज शेख यांना यंदाचा पोलीस कर्तव्य मेळावा 2018 यामध्ये 5 पदके मिळवून आपले कौशल्य दाखवून दिले. त्यामुळे सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या वैभवात चार चांद लागलेत. उपनिरीक्षक रियाज शेख हे यापूर्वी पंढरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असून त्याने थोड्याच दिवसात पंढरपूर शहराचा गुन्हेगारी आलेख कसा कमी करायचा याबाबत अनेक अभ्यासपूर्ण प्रयोग केले. त्यामुळे त्यांचा त्यावेळचा अभ्यास सध्या पोलीस प्रशासनाला उपयोगी पडत आहे. परंतु काही कालावधीतच त्यांची बदली सोलापूर ग्रामीणमधील गुप्तचर विभागात झाल्याने त्यांच्या मनासारखे आणि त्यांना चालना मिळणारे काम मिळाल्याने त्यांनी मन लावून अनेक तपास कामे केलीत. अशातच यंदा झालेल्या पोलीस कर्तव्य मेळाव्यामध्ये त्यांच्या कार्याला एक सुवर्ण पदक, 2 सिल्वर पदक, 2 ब्रांज पदके मिळालीत. हे पदके त्यांना ग्रामीणचे पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांच्या हस्ते देण्यात आलेत. रियाज शेख यांच्या या कार्यकौशल्याला असे पदक मिळाल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. वास्तविक हीच प्रेरणा नव्या पिढीला मिळणार आहे.
सर्व विभागांचे तज्ज्ञ doctors, deluxe, super deluxe rooms, अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर्स, ॲम्ब्युलन्स, पॅथॉलॉजी, सर्वसामान्य रुग्णांना परवडणारे 24 तास अत्यावश्यक सेवा देणारे lifeline super speciality hospital, new Karad Naka, Pandharpur, जिल्हा सोलापूर. फोन 02186297280.